नमस्कार मंडळी, welcome to Bhausaheb Ankita vlog. आज अंकिता दाढ काय राहिलेत नाही, गाल जास्त सुजलाय, त्याच्यामुळे आपण काय केले, आता इथं दवाखान्यात नेण्यात अर्थ नाही, डायरेक्ट दाताच्या दवाखान्यात कर्जतला जाणार. बघू काय होतंय. निघालो आपण. दवाखाना किती वाजता उघडत आहे आपल्याला ते पण माहीत नाही, पण आज बाजार दिवस आहे सोमवारचा, लवकर उघडत असतो, त्या हिशोबाने आपण जातो. कर्जतून निघालोच माघारी. बाकी काय मध्ये व्हिडिओ काढायला नाही जमला, कारण ट्रॅफिक होता, बाजार दिवस होता. डॉक्टरने आता असं सांगितलंय, दाढ काय काढता येत नाही आपल्याला, रूट कॅनल काय करायचं काय कळालं नाही आपल्याला, करावं लागेल म्हणलाय. बघू आता दोन तीन दिवसांनी खर्च विचारला तर त्यांनी जरा जास्त सांगितलं चार पाच हजार. बघू काहीतरी नियोजन करू, दाताचं मार्गी लावावं लागेल, कारण ते दाढ सुजते बघा. त्याने ते मशीन धुवून बिवून काहीतरी केले, वसरण म्हणला, बाकीचं बघू. चाललंय आता कामाला जायचं नियोजन आहे, पण महाराज वास्तू शांतीला गेला, तो जर आला असला तर जायचं, तर मग एकटा याला गडी जायला पाहिजे, मालकाची आज गोडी आज काम झालं पाहिजे. आता देव जाणे पांडुरंग जाणे काय होतं. बरं चला, गाडी चालितोय आपण आता, ट्रॅफिक मोकळे म्हणून व्हिडिओ काढतोय, आणि गाडी चालित व्हिडिओ काढलो चुकीचं. बघा मित्रांनो, आज वेब सिरीजची शूटिंग चालू आहे. बघा अंकिताने साडी बिडी होती मध्ये घातली, बाई पण बघा कंस भरायला बाईला उशीर होईल, त्याच्यामुळे काय केले कंसाची शूटिंग काढायची वेब सिरीज मध्ये आपल्याला, पण आका आणायला गेले आणि चालले आज काहीतरी नवीन, बघू काय होते. आपलं स्वागत आहे. आज बघा आपण पालक भजी बनवत आहोत. आज तुम्हाला पालक भज्याची रेसिपी आपल्या आकामार्फत कळणार आहे. आका आता व्यवस्थित पालक आपण रानातून आणला आपलं स्वतःचे, त्याच्यामुळं व्यवस्थित निवडून बाजूला घेते. पुढची प्रोसेस सांगतो दोन मिनिटात. व्यवस्थित भाजी धुवून घ्यायची, रानातून आल्यावर धुळी बसलेली असते, त्यामुळे व्यवस्थित भाजी धुवून पाणी पूर्ण नितळणी करायचं, कारण आपल्याला त्याच्यात बेसन पिठात हे करायचं असतं त्याच्यामुळं. आणि पालक भज्या तुम्ही कापून पण करू शकता आपल्या कांदा भाज्यावानी, पण शक्यतो आखाले करायचे, म्हणजे का त्याची पानं अशी कडक करत आहेत, भाजा कडक राहत असं लिहित लिहित होत नाही. मित्रांनो लसूण, जिरी, ओवा, कोथिंबीर आणि हिरवी मिरची मिक्स करून वाटून घ्यायची आपण, म्हणजे बेसन पिठात मसाला हे करण्यासाठी. त्याच्या आकाश तयारी चालू आहे बघा. लसूण सोलते आका, आपल्याकडे गावरान लसूण आहे त्यामुळे तुम्हाला बारीक दिसत असेल. बघा ही कोथिंबीर कालच बाजारात होती त्याच्यामुळे आणलेली. मित्रांनो काय झालं, कामाच्या गणगणीचा जरा फोन येतो त्यामुळे व्हिडिओ काय काढला नाही. हो काय बेसन पिठून ते मसाला केलेला ती ही आपली पानं बघा भजे तळल्यात. आता एक बाज आपण खाऊन बघणार डायरेक्ट, एकाच मिनिटात.
एक नंबर कुरकुरीत किती बघा. रेसिपी नाही टाकणार पण व्लॉगमध्ये टाकतो, जाऊन द्या. ऑसम लागतो, तुम्ही अवश्य बनवून खा घरी. पालकची भाजी आपल्याकडले पण आता देऊ शकत नाही तुम्हाला, जाऊ द्या, बाय. जेवायला आलोय मित्रांनो. त्या घरात आपलं रोज जेवण असायचं, पण का मालिकांनी ना
मिळालेलं नाहीये. समजा मला नाश्ता वेळेवर नाही ना, तर तुम्हाला या
ह्या ह्या आहे ना ह्या घरात जेवायला यावं लागतं का. खीर चपाती आणि भजे केल्यात आज पालकचे. चला आता जेवण करतो. आज काय कुठंच कामाला गेलं नाही, त्याच्यामुळं नाही तरी जमलं गजबीज रचली, पण व्हिडिओ काढला का नाही. आपलं वेब सिरीजचा एक थोडासा भाग काढलाय ना आपण आज टाकलाय, तो नक्की बघा लवकर जाऊन आपल्या चॅनलला. आता जेवतो. पुष्पा झुकेगा नाही. मित्रांनो हे बघा, आपण बावीस पिल्ले घेतले होते. आपण या पिल्लात फसले फसले म्हणजे काय, आपले काय पिल्ले बिल्ले मिले नाहीत, पण त्यांनी त्या माणसाने फक्त सांगताना काय केली, एक चूक केली की ते म्हणलं एक क्रॉस गावरान आहे. तर विषय असा आहे, तुम्हाला दाखवतो. हो हो काय याची पग बघा पूर्ण पांढरा पडायला लागलंय आणि पूर्ण सगळ्या पिल्लांच्या शिवाय लागले. पण मला एक कळलं नाही, फसवाय फसून द्या आपल्याला, त्याच्याशी काही नाही, फसून द्या, त्याचा धंदा त्यांनी केला. पण मला एक कळालं नाही, ह्या पिल्लांना त्यांनी काय जलामलं की काय कलर दिला काय, हे लय मोठं हे. आणि दिला तर कसा दिला, मग पिल्लं जगली कसं काय कलर दिला हो, हे पण काय नाही समजून राहिलं. पण पिल्लं टोटल बरे, टोटल पांढरे होणार, यात काय विषय नाही. तुम्हाला व्हिडिओमध्ये पुन्हा दाखवीन. पण सगळ्या शेतकरी बांधवांना एक नम्र विनंती की आपल्याकडे रोडने जे काय येतात असली पिल्लं घेऊन, त्यांच्यावर गावरान क्रॉस पिल्लं नाही ते फसवतात. मी स्वतः फसलो, तुम्ही फसू नका. तर टोटल व्हाईट बॉयलर असतात ना पांढरे, ते खावा पिल्लं पांढरे फरायला लागले. आपण घेतलेत पण तोट्यात नाही, आपण त्यांना सांभाळणार आणि जगिणार, आपण एक मरून नाही देणार. पण घेतानी बॉयलर म्हणून घ्या.